ठाणे जिल्ह्याचे विभाजन झाल्यानंतर पालघर जिल्ह्यात विकल्प विपरीत पाठवण्यात आलेल्या शिक्षकांना मूळ ठाणे जिल्ह्यात आणण्यासाठी ठाणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुभाष पवार यांनी नुकताच ठाणे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्यासोबत बैठक घेऊन विकल्प विपरीत शिक्षकांना ठाणे जिल्ह्यात आणण्याची मागणी केली. ठाणे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी विकल्प विपरीत शिक्षकांचे मत ऐकून घेतले. पालघर मुख्य कार्यकारी अधिकारी यांना तसे पत्र पाठवण्याची मागणी मान्य करत लवकरच पत्र पाठवण्यात येईल असे सांगितले. विकल्प विपरीत शिक्षकांना आणण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांना भेटणार असल्याचे सुभाष पवार यांनी शिष्टमंडळाला सांगितले. यावेळी ठाणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष भगवान भगत, पतपेढी संचालक रघुनाथ इमसे, राजेंद्र सापळे, विलास पाटील, रवींद्र मोहपे, शैलेश इसामे, सुनील आलम व विकल्प विपरीत शिक्षक हे उपस्थित होते.